काय ग चाललंय या?
चाललंय शेंगदाणा कुटायचं.
शेंगदाणा कुटायचं वय?
उपासाला फराळ आता.
बघा हे केलंय वय.
हो.
बघा आपलं हे केलंय बरं का.
खारवड तळत आहे शाबू पापड.
हा पापड बी चांगलं फुललंच आहे बरं का. त्यात माझा उपासच आहे.
हम्म.
डायरेक्ट रेसिपीच पूर्ण करून दाखवली तुम्हाला.
मग
काल केलं, आज तळलं, लगेच कुरिअर बी निघालंय आज, है का?
खिचडी बनवायची. हा.
तर चाललं खिचडी तयार करायची. आता शाबूचं आणि बटाट्याचं करती या का शाबूच नुसता आहे?
नुसतं शाबू आहे, बटाटा शिल्लक नाही राहिला.
बघा आमच्यात खलबूत कसं किती भारी आहे. तुमच्यात आहे कसा खलबूत?
लय भारी टेस्ट लागते अहो.
ए कशाने
कालवण तर लय भारी होती ती. ह्या काय असं कुटून केलं की टेस्टच येणार.
आणि मिक्सरून केलं की टेस्ट बदलते.
कसं लागलं रात्रीचं कालवण वांग्यात.
हा
खजबुलच आणायचं आता गेल्यावर.
खरंच. चला तर ताई साहेबांनो, झालंय बरं का आता बाहेरचं काम. हा शाव पापड घातलं आणि आता कुरिअर बी देऊन आलो. आता फराळच करतो आहे का नाही गं?
हा.
आणि मग बाकीची काम आहे तिले ते बी करायची ती आहे. आणि तुमच्या पण व्यवस्थित पोचावं म्हणून या कुरिअर कसं देतो या डबल डबल बारक्या बॉक्समध्ये अगोदर करतोय मी. आणि मग कुरडे असो, शाव पापड असो, शाव बटाटा खरवडा असो, पावशर पावशर पॅकिंग करून बारका बारका बॉक्स आहेत छोटं छोटं, त्यात देतोय पावशरची पॅकिंग आणि त्याच्यावरनी मोठा बॉक्स देतो या, जेणेकरून तुमच्याकडे आहे का नाही व्यवस्थित यावं. आता शाव पापडाला काहीच होत नाही आधाळलं कितीतरी, पण शाव शाव बटाटा खारवडं आणि कुरडे वा चुरा होतो ना बुका, त्यामुळे मी सेपरेट सेपरेट देतोय, पावशर पावशर देतोय. एका बॉक्समध्ये चार ब बॉक्स येतात बारकं बारकं, त्या जेणेकरून तुमच्याकडं माझा माल व्यवस्थित आला पाहिजे. दुसरं काहीच नाही ह्याच्या व्यतिरिक्त. आणि बघूया आता फराळ झालेला आहे, तुम्ही बघू शकता आवाज येतोय खर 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 आवाज येतोय. तुम्हाला दाखवतो फराळाचं काय बनवलंय आणि कसं बनवलंय तुम्हाला ते बी दाखवतो. शाव पापड बटाट्याचं आणि खारवडं दोन्ही एक नंबर. तुम्हाला सांगतो आता बुगा राहील तर बरं का खारवड्याचा, त्यामुळं कसं आहे थोडंसं मी असं बघा झालं या. ही शाव पापड आहेत बघा फुललं तर या आणि खारवडं खाली इथं टेस्ट आता पहिल्यांदाच केलं बरं का मी, पहिलंच आमचं चालू झालेलं आहे, त्यामुळे देवाला बी निवड आहे का नाही गं.
एक.
आज सोमवार बी आणि महादेवाचा उपवास आहे माझा आज, त्यामुळे मी बी खातो बघा.
हो.
त्यामुळे तुम्ही बी
घ्या.
अवश्य घ्या. शाबू पापड तुम्ही बघत असाल तर फुललं ते कसलं बघा
हम्म, चला घ्या. घ्या आता बाहेर चला.
तर, आणि टेस्ट खराट पण नाही आहेत, मीडियम आहे होतं बरं का, इकडे तिकडे आली होतं, पण मीडियम करण्याचा प्रयत्न केलाय.
आम्ही चालला तर बाहेर जेवायला.
आता निघाली
एक्सप्रेस होय. ते बापरे.
उपास आहे ना, उपास म्हणलं की
नाही, त्याच्यावर बसते.
आता चटई टाकली रे, आता चटई जेवा बसतो आम्ही दोघं बी. आता माझ्या माझ्या संग ती फराज वाज खाणार दोन घास, कारण तिला दम निघत नाही आणि तिला मायसर करमत नाही.
मी
त्यामुळं आता टायमिंग झाला की बघा दोनचा, दोन वाजता जेवण करा बसलोय.
मग एक साथ जेवतो.
एका ताटात नाही बरं का, प्रेमाने एका ताटात जेवलं पाहिजे बरं का, पण ती मला सांभाळून घेत नाही है ना.
मग काय ते दोन वाजले ते आज करूच ते.
असं बघा मस्त ताट करायला चाललंय का. ताटाला तुम्ही बघ शकता काय काय आहे.
खिचडी.
हम्म बघा लिंबू नाही फक्त, लय भारी लागते ती, टेस्ट लागते.
खिले भर लागतो बटाटा शाबूचा टेस्ट.
हम्म लय ताप होतोय बरं का करायला.
हो का असं ताट फरवाऱ्याला वाढले. मग काय
तिलाच मी करायला होती, मला जमाना करायची शेवग्यानी.
मग काय दुपार झाली.
तिला वाकून वाकून तिचा वाईट थोडासा विचार करा तुम्ही <laughs> आणि त्या हिशोबाने घ्या घ्या तुम्ही. तुम्ही म्हणता तिला ताप होतो तर कशाला लावतोय करायला, करणार कोण आमचं, आम्ही दोघंच आहे आमच्या.
जेवा.
आणि तुम्ही विषय काढता आईचा नाजीचा, आमच्या व्हिडिओमध्ये कधी येणार नाही हे का नाही. कोणती काय म्हणते ती मला, आम्हाला घ्यायचं नाही, आम्हाला दावायचं नाही. त्यामुळं कमेंट ताईसाहेबांची आलती म्हणून मी बोललो. ताईसाहेबांचं मनापासून धन्यवाद म्हणतो, तुम्ही विचारलं ते बरं झालं, कारण मला कुठल्या तरी व्हिडिओमध्ये सांगायचं होतं ती. हम दो स्वरा एक आणि एक पोटशी ही चार कल्लाच वाचून देणार मी.
आम्हाला दो.
फक्त थोडे दिवस थांबा, माझं कंटिन्यू व्हिडिओ बघा तुम्ही, चौघच आम्ही लय भारी पडणार आहे है का नाही. आता ती म्हणती वाईज बाट बाळ काय करते पोटात वाईज थोडं फिरतोय, लाता मारतोय, तर ती ओ अजून ओ दे ना कसं खाते बाय का काय का.
भूक लागली अहो.
या फराज करायला सगळीजण आहे का नाही. असं मस्त फराज बनवते शाबूचं. मग हे दुपारचं टायमिंग आहे है का नाही.
हा.
झालं बघा मस्तपैकी जण जण फराळ झालं आणि टेस्ट आली खरं तिखट पाण्यामुळे. एक फराळ तिखट होतच त्याचं काहीच नाही, पण खारवड ठसका लागला. मिरच्या तिखट आहे त्या, कुठल्या मिरच्या ते विकत आणलीत ना. हा ठसाकतं या काय ना बाई चाललंय दमान जेवण तुझं काय नाही फार अजून शिल्लक आहे, संपून टाक सगळं. हा संपवणार का नाही?
हम्म.
नाही सर तिला
दुपारला द्या खाते.
शेंगदाणे लाडू बनव आता, गुळ शेंगदाणं आपल्या घरी खाय तरी नाही मागितलं कोणी तर आपल्या घरी तो येतं खायला, आहे का नाही? उपासात म्हणजे काय होत माहिती आहे का, आता उपास झाला चालू ना सूर्यनारायणाचं परवापासून आमुष्या झाली की लगेच सूर्याचा उपास चालू होत होतं.
गुरुवारपासून.
हो उपास सात आठ दिवस उपास असतो, नऊ दिवस ना ग, नऊ दिवस सूर्यनारायणाचं, सात दिवस का, सात दिवस सूर्यनारायणाचा उपास आणि सूर्य बळावतो मग ऊन बळावतो, मग कुरड्या चालू करणार.
हम्म. सात.
हे मग धिंगाणाच कुरड्याचा मग नादच करायचा नाही. एक नंबर पांढरे शुभ्र कुर कुरड्या शाप पापड पांढरं शुभ्र खारवडं बी आहे का नाही ग, आणि मसाला बी महत्वाचा, मसाला बी जोर देणार आहे.
सगळंच.
मसाला मी लय मागं पडला अजून, ऑर्डर आलते पण आज घाटी मसाला बनवूया म्हणतोय मी. हा
हम्म. बन नाही लय अजून.
किती वेळ लागतोय तेव्हा? हम्म घाटी मसाला नाही वेळ लागत. अं, संध्याकाळी झालं तर काय अडचण नाही, पण संध्याकाळी झालं तर की
हम्म. उद्या संध्याकाळ उद्या करू.
आणि द्यायचं आहे की आज उद्या, उद्या जाता जाता दोघांना जाणार आहे उद्या आपण.
आता येईल मग करायला. तुम्ही माघारी येता तुम्ही या.
उद्या आपण किती वाजता दवाखान्यात जाणार आहे?
झालाच.
हा मग दहाला दहाला दवाखान्यात जाणार, दहाला आपण घेऊन जाऊ ना ते मसाले,
हम्म.
आहे का नाही? आणि खारवड काय वाळत नाहीत आता दोन दिवस, मला वाटतं खारवड मसाले दोन्ही संगडीत द्यावं मग. उद्या काय आपल्या ओढताना लय माग राहते उद्याची, दवाखान्यात जवळजवळ लय उशीर जागतो, तो वाळवण पडली या उद्या स्वराला घरीच ठेवणार आहे वाळवण. बघूया आता काय तर ऍडजस्ट केलंच पाहिजे. आता फक्त त्याची पलटी मार, हा त्याची पलटी मारली का नाही एक बस दोन्ही बस वाळते द्या, मग भलं आपलं घरात म्हटलं तरी हाडका ठेवून जाऊ साडे दाखवून आहे का नाही, त्याचं नाही काय अडचण येत.
हम्म.
येतोय आम्ही दोन तीन तासात माघारी येणार, सकाळी दहाला जाणार आणि एक वाजे माघार येतोय आपण उन्हाच तडाख्यात त्या. जायचं उद्या द दवाखान्यात तपासणी, बघूया आता उद्याचं बी लय डोक्याला ताप आहे. अं, मग काय म्हणते बाकी?
काय नाही चाललंय खायचं.
बरं जेवण दे तिला.